ससून रूग्णालय या ना त्या कारणामुळे सतत चर्चेतच असतं. ललित पाटील प्रकरणात ससून रुग्णालयाचे अक्षरशः वाभाडे निघाले आणि आता उंदीर चावल्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केल्याने वेगळीच खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. अतिदक्षता विभागात व्हेंटिलेटरवर उपचार घेणाऱ्या रुग्णाचा उंदीर चावल्यामुळे मृत्यू झाला अशी तक्रार नातेवाईकांनी प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान रुग्णाचा मृत्यू उंदीर चावून झाला नसून अपघातात मणक्याला जबरी मार लागल्याने झाल्याचं रुग्णालय प्रशासनातर्फे सांगण्यात आले. मात्र तक्रार अर्जाची गंभीर दखल घेऊन चौकशी समितीही नेमण्यात आली आहे अशी माहिती आता तरी प्रशासनाकडून देण्यात येते. खरं तर सागर रेणुसे याचा दुचाकीवरून प्रवास करताना पुलावरून पडून 15 मार्चला अपघात झाला होता. त्यांना ससून रुग्णालयात 17 मार्च रोजी उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्या मणक्याला गंभीर दुखापत झाली होती, त्यामुळे त्यांच्यावरती 26 मार्चला शस्त्रक्रिया करण्यात आली. याच दरम्यान त्यांची प्रकृती कुठेतरी खालावली, त्यामुळे 29 मार्चला रुग्णालयात व्हेंटिलेटरवरती ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. रुग्णालयात आल्यापासूनच रुग्णाची प्रकृती ही चिंताजनक होती. त्याचे प्राण वाचवण्यासाठी अस्थिरोग विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक पाठपुरावा करीतच होते, पण रुग्णाचा उपचारादरम्यान प्रतिसाद मिळत नव्हता. याच दरम्यान रुग्णाचा 1 एप्रिलला रात्री मृत्यू झाला. त्यानंतर रुग्णांच्या नातेवाईकांनी हा मृत्यू उंदीर चावल्याने झाला असल्याची लेखी तक्रार ससून रुग्णालय प्रशासनाला केली. त्यानंतर एकच गदारोळ सुरू झाला. ससून रुग्णालयाच्या परिसरात नियमित पेस्ट कंट्रोल केले जाते. नुकतेच झालेल्या पेस्ट कंट्रोलच्या पावत्याही रुग्णालय प्रशासनाने दाखवल्या. या प्रकरणात मृतांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला असता त्यांनी पोलीस गुन्हा दाखल करून घेत नसल्याचा आरोप केला. पण या घटनेनं पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला आहे, म्हणजे ससून रुग्णालय उंदरांचा बंदोबस्त करणार आहे की नाही? तर ससून रुग्णालयाच्या आवारात बहुतांश वेळा उंदीर दिसतात. रुग्णालयात उंदीर असणे हे रुग्णांच्या दृष्टीने धोकादायकच आहे. लेप्टोस्पायरोसिस सारख्या आजारांचा संसर्ग होण्याचा धोका वाढतो. रुग्णालयातील रुग्णांची रोग प्रतिकार शक्ती ही कमी असते, त्यात अशा आजारांचा संसर्ग झाल्यास थेट जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते, असे वेगवेगळ्या संसर्गजन्य रोग तज्ज्ञांनी स्पष्ट केले आहे. सातत्याने उंदीर चावण्याने रुग्णाचा मृत्यू होऊ शकतो का, याबाबत आपण एका तज्ज्ञांशी बोललो. त्यांनी नेमकं काय म्हणालं ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. वैद्यकीय दृष्ट्या रुग्णाचा मृत्यू हा अपघातात मणक्याला गंभीर इजेमुळे झाला आहे. रुग्णाच्या शरीरावरती मोठ्या प्रमाणावर जखमा होत्या, त्याच्यावर उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. शवविच्छेदनातही उंदीर चावल्याचे कोणतीही खूण दिसलेली नाही, त्यामुळे रुग्णाचा मृत्यू हा उंदीर चावल्याने झाला असे निष्पन्न होत नाही. मात्र मृताच्या नातेवाईकांनी या संदर्भात केलेल्या तक्रारीची गंभीर दखल घेण्यात आली आहे असं विनायक काळे यांनी म्हटलं आहे. पण एकूणच या प्रकरणानंतर ससून रुग्णालय आणि तिथल्या समस्या पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आल्या आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? ससून रुग्णालयामध्ये रुग्णांच्या जीवाची हेळसांड होते का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.